नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता बघा सकाळचे आता साडेसहा वाजलेत आणि आता मी उठलो. या व्हिडिओमधून नाही ना मित्रांनो, आज माझा पूर्ण दिवसाभराचा प्रवास म्हणजे दिवसाभरात मी आज काय काय करणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. मला पण माहिती नाही मी आज दिवसभर काय करणार आहे. तर मित्रांनो काय आहे ना, घरी मी सध्या एकटाच आहे. आठ दिवस झाले घरी एकटाच आहे. आई आजारी आहे, तर ती मुंबईला दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. तर मित्रांनो ती सध्या तरी आता ताईकडे आहे. तर ब तिला बरं नाही म्हणून ती मुंबईला गेले आणि जास्तच बरं नव्हतं त्याच्यामुळे पाटण म्हणजे मागणं बाप्पू पण मुंबईला गेले. तर घरी सध्या मी एकटाच आहे. घरातली कामं वगैरे सध्या मी एकटाच करतोय, तर मलाच करावी लागत आहेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ यासाठी बनवते की मी घरी काय काय करतो, काय म्हणजे मला काय काय घरात करावं लागतं, काय काय कामं असतात, तर ती या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवणार आहे माझा आजच्या दिवसाचा पूर्ण प्रवास. तर आत्ताच उठलो आहे मित्रांनो, तर तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ. आणि चला तर मग आता उठलो आहे तर आता सगळी घरातली कामं करायला सुरुवात. तर पहिलं काम काय आहे तर आपल्याला चूल पेटवायची, पाणी गरम करायचं, आंघोळ, बाकीची सर्व कामं. तर आता आपण पहिले आहे ना चूल पेटवून घेऊया. चूल म्हणजे आपला चुला बाहेर बनवला आहे, तर ते आपण पेटवून घेऊया. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो हे बघा इकडे आपली ही चूल आहे. तर आता ही चूल पेटवून पाणी वगैरे तापवायचं आहे आणि सगळी घरातली आपली कामं आज करायची आहेत आपल्याला. तर ही चूल आता मी ते पेटवणार, पाणी वगैरे गरम करणार आहे. तर आपण मित्रांनो व्हिडिओ आजच्या दिवसाभरात काय होतं आहे मला पण माहिती नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो बघा आता चूल तर आपली पेटवून झालेली आहे. आता चूल तर पेटली, आता पाणी गरम होईपर्यंत बाकीची कामं करतो घरातली. चला तर बाकीची कामं काय ते तुम्हाला दाखवतो. आता आहे ना चूल पेटवून झाली तर आता आपल्या कोंबड्या आहेत आपल्या घरात, तर त्या कोंबड्या ना बघा इथं कोंबड्या आहेत आपल्या, आवाज येत आहे. तर आता ह्या कोंबड्यांना उघडतो इकडे. तरी बघा हे उघडीच आहे, तर त्याच्यामुळे ती बाहेर निघाली. हा एक राहिला ह्याच्यामध्ये, हे बघा. तर हे बघा हे गेले, त्याच्यामध्ये पण आहेत. हे थांबा रे, बघा, हे दोन कोंबडे. मित्रांनो हे बघा या, या बघा ह्या पिशवीमध्ये पण आहेत ना कोंबड्या आहेत. आता बघा बाहेर पडतील, एक कोंबडी आणि पिल्ले आहेत, हे बघा बाहेर पडतील. चले बाहेर निघा, बाहेर निघा चला. हे बघा ह्याच्यात आहेत, हे बघा इकडून. हे बघा मित्रांनो एक कोंबडी आली, एक पिल्ला, एक आला, एक तीन, अजून एक आहे. चले या इकडं. हे बघा तर हे पिशवीत का राहतात माहिती आहे मित्रांनो, पहिले जेव्हा पहिले लहान होते ना पिल्लं तेव्हा इकडे बसायचं आणि ती पिशवी इथे होती ना, तर त्यांना त्या पिशवीमध्ये बसायची सवय लागली. आणि मग ते आता त्यांना ह्या मोठ्या टोपली जर ह्या टोपली खाली जर ह्यांना ढाकलून ठेवलं ना तर ते राहत नाही, ओरडतात. म्हणून त्यांना आम्ही त्या पिशवीतच ठेवतो. आणि अजून ह्याच्यामध्ये सुद्धा पिल्लं आहेत बघा, हे बघा या चार. तर हे बघा चले, तर आता ह्या सगळ्यांना खायला देतो. खायला बघा इथे पिशवीच ठेवले स्पेशल, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ आहेत. तर आता बघा कसे खातील हे, छोट्यांना इथंच देतो, ते इथंच खातात, आणि त्या मोठ्यांना बाहेर नेऊन देतो.
अले यो. तर मित्रांनो चूल पेटवली, पाणी गरम करायला ठेवलंय, कोंबड्यासुद्धा आपल्या सोडल्या आणि आता जातो वाड्यामध्ये. आपली ढोरंसुद्धा आहेत, तर ते ढोरं सोडायला जातो आता. त्यांना सोडून घेतो, इथे बाहेर लावतो आणि नंतर मग बाकी आपण पुढची कामं बघणार आहोत. तर चला आता आपण वाड्यामध्ये जाऊया ढोरं सोडायला. आपला वाडा पण इथे जवळच आहे, तर आता वाड्यात जाऊ, बघूयात आमची किती ढोरं आहेत, कोण कोण आहेत. तर चला आपण वाड्यात जाऊन ढोरं सोडतो आता. तर मित्रांनो हा आपला वाडा आहे इकडे. तर आता बघूयात वाड्यात कोण कोण आहे. हे बघा आपली ढोरं, ही ढोरं सगळी आपली इकडं बसलेत. चला ए उडा, चला चल. हाय आमचा सोन्या, सोन्या चल उठ चल. याला आहे ना बोललेलं समजतं, ते फक्त एक चेमट आहे, तो उठणार नाही लवकर. चल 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 चले शिवा, चल बाहेर, चल शिवा बाहेर चल. बघा निघाला, चल बाहेर चल शिवा, सोन्या चल, चले उठ उठ रे. हा उठणार नाही लवकर, याला काठी मारल्याशिवाय. चल उठ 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 रे, चले शिवा, चला शेट जाऊया चरायला चला. तर मित्रांनो हे बघा, ही आमची ढोरं आहेत पाच. याच्यामध्ये हे दोन पाडे, दोन बैल आणि एक गाय. उठ चल, अरे उठ, चले चले अर्णव. बघा ह्याचं नाव अर्णव आहे, अर्णव जरा मस्ती खोर आहे आणि आलशी आहे आलशी. चल जाऊया चरायला चाल. आमचा अर्णव आहे. ही गाय आहे, पण या गायला आमच्या नाव नाही ठेवलं अजून, नावच नाही तिला. चल बाहेर चल रे. चला तर मग आता आपण ढोरं लावूयात तिथे बाजूलाच परसवात. हे नंतर जातात, दुसरी गावातली ढोरं आली ना की सोबत जातात सगळे. तर आता आपण फक्त परसवापर्यंतच लावणार आहे. चल तर ओ बेटा चाल, काही इथंच थांबताव, इथं थांबलात तर आतमध्ये शिराल.
तर मित्रांनो बघता ही आमची ढोरं आता मी इथपर्यंतच यांना सोडणार आहे, नंतर हे जातील पुढे. गावातली दुसरी ढोरं आलं की मग हे पुढे जातील. तर आता हे इथंच थांबणार आहेत. तर ही आमची चार पाच ढोरं आहेत.
तर मित्रांनो ढोरं लावून आलो आणि आता आपला फटाफट घरातून कचरा काढून घेतो, कारण सगळी कामं अजून बाकी आहेत, बरीचशी कामं बाकी आहेत. तर आता फटाफट आपल्या घरातला कचरा काढून घेतो मित्रांनो.
तर मित्रांनो ही व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. जर तुम्हाला दुसरा भाग बघायचा असेल तर लवकर फटाफट आपल्या चॅ कमेंट बॉक्समध्ये जाऊन फटाफट कमेंट करा. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर आता लगेच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो लवकरच तुम्ही जेवढे फास्ट कमेंट कराल तेवढ्या लवकर दुसरा भाग येईल आपला. तोपर्यंत थोडंसं वेट करा. चला तर मग भेटू आपण लवकर लवकर म्हणजे दुसऱ्या भागात. तोपर्यंत बाय बाय.